ओबीसी बांधवांना विनंती करण्यात येत आहे की पाच वाजता, आज संध्याकाळी पाच वाजता हर्षवर्धन पेट्रोल पंपावर आपले योद्धे लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि माननीय श्री आबा हे नवनाथ आबा हे पाथरी येथे जाहीर सभा घेण्यासाठी येत आहेत. त्या निमित्तानं या ठिकाणी त्यांनी जे आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे ते हर्षवर्धन पेट्रोल पंप ते अंजली मंगल कार्यालय या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोह होईल. त्या ठिकाणी त्यांचे विचार ते व्यक्त करणार आहेत. तरी पाथरी तालुका ओबीसी बांधवातर्फे आपला सर्व लोकांना विनंती करण्यात येत आहे की त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे. तरी या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात ओबीसी व सर्व समाजातील विचारवंतांनी या ठिकाणी यावे एवढीच मी आपणाला विनंती करत आहे.
जय ओबीसी. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व.